सगळ्यांना खूप खूप स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा फॉर आपल्या आईच्या गावात मराठीत बोल काय सांगशील नवीन फिल्म आहे नवीन यु प्रवास आहे आणि स्वतः डायरेक्ट करतोय काय uh... सांगशील कसा होता हा मूवी एकदम छान आहे आईच्या गावात मराठी बोल माझा पहिलं मराठी मूवी ओके मी मराठी मूवी केलेलं कधीच नाही कारण एक चांगला स्क्रिप्ट मिळाला पाहिजे सगळे म्हणतात तू मराठी आहे तू मराठी मूवी कशाला नाही करतो तर मी मराठी मूवी बनवलं माझ्यासाठी तुमच्यासाठी आणि एकदम छान मराठी मूवी आहे सॉंग्स चांग चांगले आहे हिरोईन तर एकदम मोठी कॉमेडी ॲक्टर आमचा फेवरेट ॲक्टर आहे ह्याच्यात सगळं आणलेलं आहे तुमच्यासाठी तुझा आता काय आता, आता। तुम्ही प्लीज एन्जॉय कर आमचा मूवी एकोणीस जानेवारीमध्ये येणार आणि आईच्या गावात मराठी बोल वेलकम टू द कन्व्हर्सेशन पार्ट माझेराव uh, काय सांगशील नो नवीन प्रवास आहे नवीन जर्नी आहे बॉईस पोर्शन यांचा नो आप यशा म्हणजे खूप यशानंतर नवीन फिल्म येतं काय सांगशील खूप भारी वाटते आणि स्पेशल खूप भारी वाटते की बरोबर बरे काम करायला मिळतं आम्हा सगळ्यांना कारण तो स्वतः मराठी आहे आणि त्याला एक त्याला त्याचं पहिलं यु एस मध्ये फिल्म मेकिंग शिकला आणि सगळं पण त्याला त्याची त्याची पहिली गोष्ट ही मराठीमध्ये मांडवायची वाटली आणि आम्ही सगळे त्याचा पार होऊ शकतो छान वाटतंय आणि सिनेमा हा खूप हलका भूमिका आणि फॅमिलीचीच गोष्ट आहे तो फॅमिली बरोबरच बघा आणि तुमच्या मित्रांना दाखवा मला आवडला तर अजून लोकांपर्यंत नक्की पोहोचवा सो भेटूयात एकोणीस जानेवारीला थिएटर संस्कृती चौक नंतर तू येतेस की प्रेक्षकांच्या भेटीस काय सांगशील काय नवीन चित्रपटामध्ये करतेस आणि काय प्रेक्षकांना पाहायला कॅरेक्टर्स पण जसं हे दोघेही म्हणतात की खूप हिंगवूड फिल्म आहे खूप फॅमिली फिल्म आहे की बऱ्याचदा ना आपल्या मराठी चित्रपटांचं ते वैशिष्ट्य आहे की आपण थिएटरमध्ये जातो आणि मस्त एक सिंगवूड आणि फिल्म असे दोनता संचालते आणि घरी येतो तशी काहीशी फिल्म आहे आणि माझ्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की कोणी वैद्य अजून ज्याने व्हिडिओज त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या त्याच्यावर मराठी मराठी आहे

आणि मी इतका शिकलेला आहे फिल्म मेकिंग आणि एक चांगलं स्क्रिप्ट पण केलं लोकांना खूप आवडणार यु you नो know, त्यांना वाटणं की कसं केलं आहे सो आय आय रिली होप यु नो ह्याच्यात सॉन्ग्स आहेत काही सगळं आहे ह्याच्यात तुम्हाला ते पाहिजे ते आणि चतुर पण आहे सो oh, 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 oh. so, uh, उमेद आहे हां अरे हिम्मत आहे यायला तुम्ही या ना आमचा मूवी बघा

रिलेटेबल आहे कॅरेक्टर मी सांगेन माझ्यासाठी चित्रपटात काही वेगळं करायला तुला अशा पाहत की की फक्त मोजी मुलीबरोबरची केमिस्ट्री त्यांच्या कॉमिक टायमिंगला मॅच करणं आणि असं काही नाही औटन कॉमेडी चित्रपट कधी नाही किंवा माझ्या कॅरेक्टरनी कधी अशी कॉमेडी केली नाही याही चित्रपटातली काही कॉमेडी करत नाही तेच मला असं वाटतं हातकंटा या चित्रपटातलं ते सगळं सिच्युएशन ओरिएंटेड कॉमेडी आहे की गोष्टी घडतात त्यामुळे तो तो होणारा बोलता सो ते सोपं गेलं आणि ॲज अ डिरेक्टरसाठी खूप पर्टिक्युलर आहे काही गोष्टी त्याच्याकडे दोन दोन टास्क होते की तो कामही करू शकतो आमच्याबरोबर आणि त्याला करायचं होतं सो खूप स्मूथ गेलं आमची कॅमेसिटीसुद्धा तो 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 एक शेवटचा प्रश्न एक, एक शेवटचा प्रश्न आम्ही अनेकदा आता बघतोय या कार्यक्रमात सुद्धा पण आणि तुझ्या जेवढा मुलाखती पाहिल्यात तेवढ्यात की थ्री इडियट्स हा तुझा एक यूएसपी आहे किंवा तुला त्याच्यामुळे ओळखलं जातं सो एखाद्या आर्टिस्टला फक्त एका अशा कलाकृतीसाठी ओळखलं जाणं हे पर्सनली तुला आवडतंय का एवढं सगळं कारण तुझं भरपूर काम आहे सो तुला ते आवडतं का काय एखाद्या कलाकृतीसाठी आपल्याला ओळख मिळणं किंवा ओळखलं जाणं सगळे ओळखतात काम मी दुसरे पण काम केलेलं आहे कुठले <laughs> मुव्हिजमध्ये तर त्यांना थ्री इडियट्स पॉवरफुल वाटतं आहे आणि ते ठीक आहे आम्हाला कधी माहीत नाही ऍज ॲक्टर ऍक्टर कुठलं हिट होणार कुठलं नाही खूप ऍक्टरला कधी थोडंसं पण इम्पॅक्ट आहे आणि मला एक मूवीमध्ये माझं पहिलं मूवीमध्ये इम्पॅक्ट झालेला आहे पण त्याच्यातून मला एक नवीन मराठी मूव्ही केलेला मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळालेलं आहे आणि ते खूप छान आहे सो मला खूप हॅपी आहे की मी थ्री डीज केला कारण मला चान्स मिळाला ह्या ह्या मराठी मूव्ही करायला आणि तो मूव्ही आयच्या गावात मराठी बोल थँक्यू थँक्यू सो रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेलन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा